नमस्कार, knowledge Basket India मध्ये परत एकदा माझ्या सर्व मैत्रिणींचं खूप खूप मनापासून स्वागत. आजचा विषय आहे, आपल्याला बऱ्याचदा Brown Discharge होतो आणि त्या संदर्भात आपण बोलणार आहोत. म्हणजे महिलांना शक्यतो पाळीपूर्वी, पाळीनंतर किंवा पाळीच्या पूर्ण चक्राच्या मध्ये कुठेतरी Brown Discharge दिसू शकतो. तर हा डिस्चार्ज नक्की आपल्या हेल्थविषयी काय सांगतो, आपल्या गर्भाशयाच्या आरोग्याविषयी या डिस्चार्जमुळे काही समजतं का, किंवा हा डिस्चार्ज एक पॉझिटिव्ह साईन आहे की वॉर्निंग साईन आहे, या सगळ्या गोष्टी आज आपण इथं डिस्कस करणार आहोत, बोलणार आहोत आणि याविषयी सगळी सविस्तर माहिती आज आपण इथं बघणार आहोत. त्याचप्रमाणे यावर काही उपाय करता येतील का, होम रेमेडीज काही आहेत का, याची कारणं काय आहे आणि याचं निदान आपल्याला घरगुती काय करता येईल हे देखील आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशा छान छान व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. आता आपण बघूया पिरियडच्या आधी आणि पिरियडच्या नंतर होणारा जो Brown Discharge आहे त्याचा अर्थ काय आहे आणि हा आपल्याला का होतो. बऱ्याच वेळेला पिरियडच्या आधी आपल्याला लगेच रेड ब्लड म्हणजे लगेच आपला पिरियडचा रक्तस्राव चालू होत नाही. बऱ्याचदा ब्राऊन स्ट्रँड्स म्हणजे ब्राउनिश असं थोडंसं किंवा ब्राउनिश क्लॉट्स किंवा थ्रेड लाईक ब्राउनिश गोष्टी म्युकसबरोबर बाहेर पडतात आणि त्यानंतर आपल्याला रिअल ब्लीडिंग स्टार्ट होतं. तर हे जे ब्राउनिश डिस्चार्ज असतो याचा अर्थ पिरियड पूर्वी जर आपल्याला होत असेल तर काय आहे, तर याचा अर्थ आहे की मागील पाळीचं काही रक्त तुमच्या गर्भाशयात उरलेलं आहे आणि या पाळीच्या शेडिंगबरोबर म्हणजे आता ही जी पाळी येणार आहे त्याच्या सुरुवातीला मागील पाळीचं रक्त हे म्युकसबरोबर मिक्स होऊन आधी बाहेर पडत आहे आणि त्यानंतर आपल्याला रिअल पिरियड स्टार्ट होणार आहे. म्हणूनच या प्रकारचं जर रक्त तुम्हाला थोडंफार पडत असेल, ब्राउनिश रक्तस्राव तुम्हाला होत असेल तर घाबरून जाण्याची काहीच आवश्यकता नाही. मागील पाळीचा थोडासा रक्तस्राव यावेळी हा ब्राउनिश ब्लॅकिश रंगाचा सुरुवातीला होत आहे. आता आपण बघूया पिरियड संपताना जर असा डिस्चार्ज होत असेल, ब्राउनिश डिस्चार्ज होत असेल तर याचा अर्थ काय आहे. आता हा जो डिस्चार्ज आहे हा काही कारणांसाठी होऊ शकतो. यातली काही प्रमुख तीन कारणं मी तुम्हाला सांगणार आहे. पहिलं कारण असं आहे की ईस्ट इन्फेक्शन. एखाद्या महिलेला जर yeast infection, urine tract infection झालं असेल तरी देखील ज्या वेळेला पिरियड संपत येतात त्यावेळेला ब्राउनिश डिस्चार्ज होऊ शकतो. हे थोडं काळजीचं कारण आहे. यावर देखील होम रेमेडी मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. दुसरं कारण ते म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स असू शकतो.
आता हा जो हॉर्मोनल इम्बॅलन्स आहे याच्यामध्ये तुम्हाला पाळी संपत नाही तरी देखील पाळीच्या शेवटी शेवटी राहून राहून ब्राऊन डिस्चार्ज तुम्हाला बाहेर येतो आणि पाळी संपलेली नसते तरी देखील हा डिस्चार्ज तुमचा अधूनमधून होत असतो. तर हे हॉर्मोनल इम्बॅलन्स असू शकतो. यावर देखील आपण बोलणार आहोत की घरगुती आपल्याला काय करता येईल. तिसरं कारण जे खरं तर पॉझिटिव्ह आहे, पाळी संपल्यानंतर म्हणजे पाळीच्या मध्यावर तुम्ही येता त्यावेळेला तुमचं ओव्ह्युलेशन होतं. म्हणजे जर तुमचं मासिक चक्र हे 28 दिवसांचं असेल तर 14व्या दिवशी कुठेतरी म्हणजे 12 ते 14, 16व्या दिवसापर्यंत कुठेतरी तुमचं ओव्ह्युलेशन होतं आणि ओव्ह्युलेशननंतर 5-6 दिवसांनी इम्प्लांटेशन होतं. त्यामुळे ओव्ह्युलेशननंतर 5-6 दिवसांनी म्हणजे पाळीनंतर साधारण 20व्या दिवसानंतर तुम्हाला थोडंसं ब्लिडिंग, थोडंसं स्पॉटिंग, ब्राउनिश पिंकिश स्पॉटिंग दिसलं तर हे Implantation Bleeding असू शकतो. म्हणजे जर तुम्ही pregnancy ट्राय करत असाल आणि गर्भ राहिला असेल, गर्भ गर्भाशयात स्थापित झालेला असेल, गर्भाशयाच्या भिंतीमधून जिथे गर्भ स्थापित होतं तिथून थोडासा रक्तस्राव होऊ शकतो, जो की ब्राउनिश, डार्किश असू शकतो किंवा पिंकिश असू शकतो. आणि हा रक्तस्राव झाल्यानंतर तुम्हाला पॅड घेण्याची किंवा पॅड बदलण्याची आवश्यकता नसते. अशा पद्धतीचा रक्तस्राव होत असेल तर हा एक पॉझिटिव्ह साईन देखील असू शकतो की तुम्हाला pregnancy राहिलेली असू शकते. म्हणजेच काय, जर ब्राउनिश डिस्चार्ज हा पाळीच्या नंतर तुम्हाला लगेच दिसला तर ईस्ट इन्फेक्शन असू शकतं. पाळीच्या नंतर राहून राहून स्पॉट्समध्ये होत असेल आणि पाळी संपलेली नसेल तर हॉर्मोनल इम्बॅलन्स असू शकतो किंवा पाळीनंतर ओव्ह्युलेशन नंतर काही दिवसांनी 5-7 दिवसांनी हे Implantation Bleeding, हलकंसं स्पॉटिंग ब्राउनिश असेल तर Implantation Bleeding असू शकतं. आता याच्यामध्ये काळजी करण्यासारखं कारण कधी आहे, ज्या वेळेला तुम्हाला ईस्ट इन्फेक्शनची शक्यता असते तर हे एक काळजी करण्यासारखं कारण आहे. आणि हॉर्मोनल इम्बॅलन्स असेल तर हे देखील थोडंसं काळजीचं कारण आहे, कारण हॉर्मोनल इम्बॅलन्स पुढे जाऊन PCOD, PCOS याचं रूप घेऊ शकतात. म्हणून या गोष्टी लवकरात लवकर बऱ्या करणं आपल्याला खूप गरजेचं आहे. एक स्त्री म्हणून आपले पिरियड जितके हेल्दी असतील तितकीच आपली प्रकृती देखील हेल्दी आहे असं आपण इनडायरेक्टली म्हणू शकतो. म्हणून पिरियड्स योग्य वेळी येणं, योग्य प्रमाणात येणं, रक्तस्राव व्यवस्थित होणं या सगळ्या गोष्टी, तसेच आपल्या रक्तस्रावाचा जो रंग आहे तो देखील लाल भडक, एखाद्या कॉटनच्या फडक्यावर जर हे रक्त पडलं तर ते पूर्णपणे धुतलं जातं आहे आणि कॉटनचं फडकं आहे तसं स्वच्छ होतं आहे, त्याला कुठला उग्र वास नाही आहे, अति ब्लिडिंग नाही आहे किंवा अगदी थोडं 1-2 दिवसात संपणारं ब्लिडिंग देखील नाही आहे आपल्या पाळीचं. तर हे साईन आहे की तुम्ही हेल्दी आहात, जी हॉर्मोन्स जी आहेत ती बॅलन्समध्ये आहे आणि कुठलाही आजार, कुठलाही इम्बॅलन्स तुमच्या शरीरामध्ये नाही आहे. हे पाळीचं हेल्दी असणं हे एक द्योतक आहे. त्यामुळे कुठलंही इन्फेक्शन असेल, काळजी करण्यासारखं कारण असेल तर डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे. तरी देखील अगदी साधं आपल्याला काही झालं तर आपण सुरुवातीला होम रेमेडीज प्रेफर करतो आणि याचसाठी मी तुम्हाला दोन होम रेमेडीज सांगणार आहे. त्यातली पहिली होम रेमेडी जी आहे ते तुम्हाला दररोज सेवन करायचं आहे आणि दुसरी होम रेमेडी तुम्हाला आपल्या वजायनाच्या जवळ आपल्या प्रायव्हेट पार्ट्सना अप्लाय करायचं आहे. तर आता हे काय आहे? पहिली गोष्ट म्हणजे हे लक्षात घ्या, कुठलाही इम्बॅलन्स हा शरीरात आपण काय सेवन करतो यावर डिपेंड आहे. म्हणूनच हा इम्बॅलन्स किंवा ईस्ट इन्फेक्शन दूर करण्यासाठी आपल्याला काही गोष्टींचा आहारात समावेश करावा लागेल. पहिली गोष्ट आहे दही. एक वाटी दही दुपारच्या जेवणाबरोबर तुम्ही दररोज जर मानवत असेल तर घेऊ शकता. दही मानवत नसेल तर ताक देखील तुम्ही दुपारच्या जेवणाबरोबर घेऊ शकता. दुसरी गोष्ट सिट्रस फूड, म्हणजे दररोज एक ऑरेंज किंवा एक लिंबाचा लिंबू सरबत तुम्हाला घ्यायचा आहे. यामुळे होईल काय, शरीराचा pH बॅलन्समध्ये राहील आणि हेल्दी बॅक्टेरियाचं प्रमाण शरीरामध्ये वजायनाचं जे आतलं वातावरण आहे त्याच्यामध्ये वाढेल, ज्यामुळे तुम्हाला ईस्ट इन्फेक्शन सहजासहजी लगेचच होणार नाही. आता आपण दुसऱ्या रेमेडीवर बोलणार आहोत. ती तुम्हाला अप्लाय करायची आहे, म्हणजे ती वापरायची आहे. आता हे आहे ओव्याचं पाणी. तुम्हाला एक चमचा ओवा 1 लिटर पाण्यामध्ये छान उकळवून घ्यायचा आहे. हे पाणी गाळून तुम्हाला बाटलीमध्ये किंवा एका भांड्यात भरून ठेवायचं आहे आणि ज्या ज्या वेळेला तुम्ही लघवीला जाता त्या त्या वेळेला लघवी झाल्यानंतर लघवीची जागा तुम्हाला या पाण्याने स्वच्छ धुवायची आहे. किंवा अजून एक गोष्ट तुम्ही करू शकता, ती म्हणजे बाळंतिणीप्रमाणे तुम्ही ओव्याची धुरी या जागी घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला ईस्ट इन्फेक्शन बरं व्हायला मदत होईल किंवा ते कमी होईल आणि नसेल तर होणार नाही. त्यामुळे ही रेमेडी ही अगदी सेफ आहे आणि तुम्ही करू शकता. आता या गोष्टी झाल्या ईस्ट इन्फेक्शन बरं करण्यासाठी. दुसरी महत्त्वाची गोष्ट हॉर्मोनल इम्बॅलन्स. आजच्या काळामध्ये तर खूप इम्पॉर्टंट झाली आहे, कारण बऱ्याच जणी या हॉर्मोनल इम्बॅलन्स थ्रू जात असतात आणि पुढे जाऊन या हॉर्मोनल इम्बॅलन्सचं PCOD, PCOS, tube blockages किंवा इनफर्टिलिटीच्या स्वरूपात देखील याचा परिणाम होऊ शकतो. म्हणूनच हॉर्मोनल इम्बॅलन्स वेळीच ट्रीट करणं किंवा वेळीच त्याच्यावर करेक्टिव्ह ॲक्शन घेणं हे खूप गरजेचं आहे. योग्य वयात ही ॲक्शन घेतली गेली पाहिजे. बऱ्याचदा दैनंदिन जीवनामध्ये अशा काही गोष्टी आपण करतो की आपल्याला मग हॉर्मोनल इम्बॅलन्सला सामोरं जावं लागतं. तर तशाच काही गोष्टी ज्या नकळत घडतात या मी तुम्हाला सांगणार आहे, त्या घडू देऊ नका, म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्सला तुम्हाला कधीच सामोरं जावं लागणार नाही आणि पुढे जाऊन कुठल्याही मोठ्या आजाराला देखील सामोरं जावं लागणार नाही. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे दररोज तुम्हाला एक वाटी हिरवी भाजी खायची आहे. त्याच्यामध्ये तुम्ही हिरव्या पालेभाज्यांचा समावेश करू शकता.
पालक, मेथी या गोष्टी तुम्हाला तुमच्या आहारात घ्यायच्या आहेत. याने होतं काय, एक्सेसिव्ह इस्ट्रोजन म्हणजे जे मेल हॉर्मोन आहे ते तुमच्या शरीरातून रिमूव्ह करण्यासाठी मदत होते. एक्सेसिव्ह इस्ट्रोजनचा निचरा करण्यासाठी हिरव्या पालेभाज्या मदत करतात. म्हणूनच हॉर्मोनल इम्बॅलन्स करेक्ट करायचा असेल किंवा होऊ द्यायचा नसेल तर एक वाटी हिरवी पालेभाजी तुम्हाला रोज खायची आहे. दुसरी गोष्ट म्हणजे अतिशय रिफाईंड अन्न तुम्हाला वापरायचं नाही आहे, जसं की मैदा. होल ग्रेन्स तुम्हाला खायचे आहेत, पूर्ण अन्नधान्य पूर्ण स्वरूपात खायचं आहे, जसं की गहू, ज्वारी, बाजरी. परंतु मैदा किंवा मैद्याने बनवलेले कुठलेही प्रॉडक्ट जसं की biscuit, bakery products, cake, pizza, burger या सगळ्या गोष्टी तुम्हाला पूर्णपणे अवॉइड करायच्या आहे. तर याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. पुढची गोष्ट म्हणजे साखर. साखर हॉर्मोनल इम्बॅलन्स करण्यात महत्त्वाचा रोल प्ले करते. म्हणून साखर तुम्हाला अतिशय कमी करायची किंवा शक्य असेल तर पूर्णपणे अवॉइड देखील करू शकता. दररोज व्यायाम करणं तितकंच महत्त्वाचं आहे. योगा, मेडिटेशन, वॉकिंग या सगळ्या गोष्टी तुमचे हॉर्मोनल बॅलन्स, हॉर्मोन संतुलित करण्यासाठी मदत करतात. म्हणून योगा, मेडिटेशन, प्राणायाम हे करणं दररोज करणं तितकंच गरजेचं आहे. तसंच बऱ्याचदा शरीरात जर उष्णता वाढली तरी देखील स्पॉटिंग होऊ शकतं. आता ही उष्णता कुठल्या गोष्टींमुळे वाढू शकते? सततचा चहा, कॉफी, कॅफिनेटेड पदार्थ, चहामध्ये असलेलं टॅनिन या सगळ्या गोष्टी आपल्या शरीरातली उष्णता वाढवत असतात. त्यामुळे शक्य असेल तर चहा कॉफीचं प्रमाण कमी करा किंवा पूर्णपणे चहा कॉफी बंद करा. मैत्रिणींनो, बऱ्याचशा गोष्टी ही चांगली लाईफस्टाईल असेल तर आपण क्युअर करू शकतो किंवा चांगल्या लाईफस्टाईलमुळे या गोष्टी आपल्याला होतच नाहीत. तर मैत्रिणींनो, आता तुम्हाला छान पद्धतीने कळलं आहे की पिरियडच्या आधी, पिरियडनंतर किंवा चक्राच्या मध्ये कुठेही जर ब्राऊन स्पॉटिंग झाला तर याचा अर्थ काय असू शकतो आणि त्याला छान प्रकारे आता तुम्ही डील करू शकता. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींबरोबर हा व्हिडिओ शेअर करा आणि अशा छान छान व्हिडिओसाठी नॉलेज बास्केट इंडियाला सबस्क्राईब करा. Thank you.